रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा म्हटलं की प्रत्येक घरात होणारा पदार्थ तो म्हणजे नारळी भात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होते. मस्त असा मऊ लुसलुशीत नारळी भात कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या इथे मी एक कढईमध्ये साधारण 2 चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर मुठभर इतके काजूच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. काजूच्या पाकळ्या हलकंसं गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्तीचं लाल वगैरे करायचं नाही, लगेच त्याचा कलर चेंज होतो. तर या ठिकाणी हलकंसं गुलाबी रंगावर झाल्यानंतर इथे मी काजूच्या पाकळ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता याच तुपामध्ये आपल्याला बदामसुद्धा परतून घ्यायचा आहे. इथे मी साधारण 5 ते 6 बदाम उभे असे कट करून घेतलेले आहे, ते सुद्धा हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यासोबत इथे मी मुठभर इतके बेदाणे किंवा किसमिस टाकून घेतलेले आहे, ते सुद्धा हलकंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी छान असं परतून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर याचा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर बदाम, किसमिस किंवा त्याचबरोबर काजू जर जास्तीच आवडत असेल तर प्रमाण वाढवू शकता. त्याच तुपामध्ये इथे मी खडे मसाले टाकून घेतलेले आहे. तर 2 हिरव्या वेलच्या, एक मोठी दालचिनीचा तुकडा आणि 5 ते 6 लवंगा, यामुळे भाताला मस्त अशी टेस्ट येते. तर या ठिकाणी इथे मी टाकत आहे 1 कप स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ. जुना तांदूळ असेल तर भिजत ठेवायची गरज आहे. इथे मी घेतलेला बासमती तांदूळ नवा असल्यामुळे मी भिजत वगैरे ठेवलेला नाही. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यासोबत यामध्ये टाकत आहे पाणी. तर पाणी मी 1 कप तांदूळ घेतलेला होतो तर दुप्पट इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर मोकळा सुटसुटीत भात आवडत असेल तर 1.5 कपच पाणी टाकून घ्यायचं. फ्लेम मोठा ठेवून आपल्याला हे भात शिजवून घ्यायचं आहे. मधात 1 ते 2 वेळेस छान मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे छान असं शिजेल. या ठिकाणी मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा रेग्युलर जे तांदूळ वापरता ते सुद्धा भातासाठी घेऊ शकता. इथे पाणी बऱ्याचपैकी आटल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे भात शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी झाकण लावायचं नाही, झाकण लावलं तर आणखीन जास्तीचा नरम शिजून जातो. तर इथे पाणी पूर्ण आटल्या गेलेलं आहे. तर आपला भात इथे तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आता हे भात थंड करायला बाजूला ठेवूया. तुम्ही हे भात एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवलं तरीही चालतो किंवा असंच पातेलं जरी ठेवलं तरीही चालतो. आपल्याला यावर झाकण लावायचं नाही हे लक्षात ठेवा. आता थंड करायला बाजूला ठेवूया. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला नारळी भात करून घ्यायचा आहे. तर गरम असते वेळेस जर तुम्ही नारळी भात करताल तर भाताची शीतं जे आहे तुटू शकतात आणि ह्या भाताचा चुरी होऊ शकतो. या ठिकाणी छान असं भात थंड झालेला आहे. हाताने याला टच करू शकतो इतपत हे थंड झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 2 चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे.
तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे गूळ. 1 कप तांदूळ घेतलेलं होतं, त्याच कपाने इथे मी किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. म्हणजे पटकन हे गूळ जे आहे तुपामध्ये मेल्ट होतो. जर चिरून घेतलेला गूळ घेताल तर थोडंसं जास्त वेळ लागतो, दुसरा काही फरक पडणार नाही. तर इथे मी हे जे गूळ आहे तुपामध्ये छान असं परतून घेत आहे. तर या ठिकाणी छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकत आहे अर्धा कप इतकं ओल्या नारळाचा चव. तर इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. तर ओला नारळ जेव्हा मी मिक्सरमधून फिरून घेतलेला होता त्याच्या पाठीमागचा काळा भाग काढून टाकलेला नव्हता. जर तुम्हाला पांढरा शुभ्र असा नारळ आवडत असेल तर तुम्ही पाठीमागचा काळा भाग काढून मग मिक्सरला फिरून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा किसणीने किसून घेऊ शकता किंवा खोवून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. या ठिकाणी 1-2 मिनटं मी ओला नारळ आणि त्याचबरोबर गूळ छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, याला कुठलाही पाक वगैरे करायचा नाही, छान असं एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकत आहे शिजून घेतलेला भात. आता गुळामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे तळून घेतलेले ड्रायफ्रूट. तर भात जेव्हा गुळामध्ये छान असं एखाद मिनटं शिजून घेतो त्यावेळेस ड्रायफ्रूट टाकल्यामुळे चव छान येते ड्रायफ्रूटची. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच या भाताला मस्त टेस्ट येण्यासाठी इथे मी केशरचं दूध टाकून घेत आहे. साधारण 10 ते 12 केसरच्या काड्या दुधामध्ये साधारण 10 मिनिटं अगोदर भिजत ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. रंग छान येते भाताला आणि त्याचबरोबर चवसुद्धा मस्त येतो. तर केसर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा वापरून पहा, भाताची टेस्ट मस्त येते. तर या ठिकाणी हे सगळं छान असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी. झाकण लावून साधारण 7 ते 8 मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मधात एक वेळेस आपल्याला झाकण काढून मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, मोठा ठेवताल तर करपू शकतो. तर या ठिकाणी साधारण 7 ते 8 मिनिटानंतर यामधलं छान पाक यामध्ये मिक्स झालेला आहे. आता इथे आपला भात तयार झालेला आहे. तर या ठिकाणी छान मऊसूद असा भात मला हवा होता म्हणून मी इथे तांदूळ जे आहे नवा वापरलेला आहे. तुम्हाला जर मोकळा सुटसुटीत आवडत असेल तर बासमती तांदूळ किंवा कुठलाही तुमच्या रोजच्या वापरातला तांदूळ तुम्ही जुना वापरू शकता, मस्त मोकळा सुटसुटीत होतो. तर नारळी भात करण्यासाठी कुठलाही जरी तांदूळ वापरला तर प्रमाण मात्र हेच ठेवायचा. 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ आणि त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं ओल्या नारळाचा चव. तर हे प्रमाण करून तुम्ही जर भात बनवताल तर नक्कीच तुमचा भात मस्त होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच